भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे हे पंधरवाडी charcha baithak श्रीमानजी ठाकरे भाऊ जांगडे भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू झाली आहे. भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना यांना माझ्या प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझ्या प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझ्या प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. बसलेले सेवक सेवकिनी बालगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. मी एक अनुभव सांगते. आपण पती पत्नीच्या कधी भांडणं होत असते आणि त्या भांडणामध्ये क्रोध पत्नीला बी येते ना पतीला पण येते. पण पती तर क्रोधात येतात, आपल्याला मारता बोलता, सहनशीलता बाईमध्ये असते. पण सहनशीलताच्या कधी कधी पत्नीला एवढा क्रोध येतो का ते त्या बोलण्याच्या गैरउपयोग काढते. तसंच्या बाया बाया आपसात बोलत असतात तर ती बाई समोरची म्हणतात, का झालं बाई आजा माझ्यासोबत बोलून नाही रे का बरं, भांडण वगैरे झालं का तुमची? तर ती बाई त्याच्यासोबत बोलतच नव्हती, त्या दुसऱ्या बाईसोबत. तर ती खूप वेळ नाही बोलली. तर तिला वाटलं असं नाही रागात म्हणे जाऊ द्या म्हणे, नाही बोलत असं आपल्यासोबत. तर शेवटी ती भांडे वगैरे घासून घरात गेली आणि एकच शब्द तिनं म्हणला मला म्हणे, काळ्या डोम्यानागनं मारलं म्हणे. पहा पतिदेवाला म्हणते ती, मला डोम्यानागनं मारलं म्हणते. आणि ती घरात चालली गेली. ती घरात गेली, कामं केली ना ती वावरात चालली गेली. तर तिला वावरात जाताना अशी धुऱ्यावरच गेली, पहिला पाय सोडून दुसरा पाय टाकला आणि तिला तिथंच बाबा दंश केले. तर ती शब्द आपण म्हणतो तोलून बोला ना, खरंच तोलून बोलावं लागते. क्रोध तर सगळ्यालाच येते, मुलाला येते, मुलीला येते, पतिदेवाला येते, पत्नीला पण येते. पण आपलं कर्तव्य कसं असते, क्रोधाच्या पाणी करा. बाबांनी सांगितलं शान, क्रोध ह्या भयंकर आहे. बाबाला तर सर्वेच काही म्हणत असते, पण बाबांना सहनशीलता ठेवली, तशीच आपण ना सहनशीलता ठेवली आणि आपण ना थोड्या वेळासाठी म्हटलं असं गडा आपलं दुर्लक्ष करून परमेश्वराला सांगायचं का नाही परमेश्वरा, चुक्या त्यांच्या हातानं झाली, माझ्या हातानं बी झाली, पण ह्या शब्दाच्या असं गैरउपयोग कधीच नाही करू. परमेश्वराला ती शब्द आपण तिनं असे बोललेच नसते तर ती खरंच त्या वावरात गेली ना, पाय ठेवून तिला तो डोम्याना चावलाच नसता. ती घरी आली, तिथं सगळे सेवक नव्हते, अनेक आले होते, हिला काय झालं काय झालं. पण तिला असं वाटलं नाही का मी ना हे चूक केली ना काहीतरी बोलले आहे.
अनेक वेळा बाईनं हे असे शब्द सोडवला का ही आज सकाळी माझ्यासोबत बोलत नव्हती ना, बोलता बोलता हिनं डोम्यानाक चावला. पण त्या बाईनं काही आपल्या परमेश्वराला माफी नाही मागितली आणि काही क्षमा न मागता ती परमेश्वरात लीन झाली. तर पहा परमेश्वरा बायांनी म्हटलं पतिदेव राहो का आपला मुलगा राहो का आपली मुलगी राहो, तोलून शब्द बोलला तर खरंच परमेश्वर कधीच आपल्याला दुखदारी येत नाही आणि सुख येते. आताच त्या ताईने म्हटलं मला म्हणे माझं पोट खूप दुखत होतं आणि मी ना तीर्थ केलं आणि त्या तीर्थात मला आराम नाही झाला, विचार अनेक आले. तर खरंच आहे आपण अनेकात नाही आहो, आपण मार्गात आहोत. आणि ह्या मार्गात असताना आपण बाबाच्या चालता चालता तीन फुकाई मारा आणि पिऊन घ्या, ते तिथंच आपलं दुःख नष्ट होते. कारण की माझ्यावर अनुभव घडले आहे. मी खूप कमी दवाखान्यात घेते. मला मागं पोटात खूप शिकायत होती. डॉक्टरांनी म्हणलं नेहमी दवाई घ्या. नेहमी दवाई न घेता परमेश्वराला म्हणलं हे दवाई मला नेहमी नको पाहिजे, मला तुमचा आराम पाहिजे, तुमच्यापासून मला काही आराम द्या भगवंता म्हणलं.
काय दुकान आहे का दुकान आहे दुकान?
मी तीर्थ बनवत गेली, परमेश्वराने ते तीर्थ पेली, माझ्या पोटामध्ये काहीच नाही.
हा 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 थोडा सामने या मग तिकडे त्या रोडावर सामने या.
आज मी पाच सहा वर्षापासून परमेश्वरा पोटानं कधीच नाही बोलली.
हा हा लाईटिंग लागली आहे ना.
हे परमेश्वराची कृपा आहे आणि परमेश्वर सतत आपल्या पाठीशी असते.
हा सामने सीधा रोड नाही आहे ना इकडे.
आपण जेव्हा घरातून निघत असलं तर परमेश्वराला एक तरी परमेश्वराला आपण हे करायचं, प्रणाम करून बी घरातून निघालं तर परमेश्वर आपल्या पाठीशी नेहमी सतत असते.
हा हा ते जांगळेचे घर नाही का
अर्धी रात्र का नाही होत आणि आपल्याला काहीच नाही दिसत, काटासुद्धा नाही निघत.
नाही नाही नेवाळ्या दुकानाकडे नाही, हे तुमचे दुकान आहे ना पाशी सीधा रोड नाही आला का इकडे?
एवढंच माझ्या मुलाला बाळांना सांगणं आहे का जेव्हा तुम्ही कोणत्या कार्यक्रमात जात असले किंवा कोणत्या कार्य करायला जात असले किंवा कुठं आपण कोणते चांगले कामं करायला जात असले तर परमेश्वराला
हा हे सीधे आले म्हणजे चुना मारला चौकातच तुमच्या रोडाहून. तन्नूचे पप्पा बोलो, तन्नूचे पप्पा बोलत आहो.
भगवंताला आपली अर्जी दाख सांगा आणि तिथंच प्रणाम करा आणि घरातून निघा, तर आपले काम सफल होईल ना सफल होत राहते हमेशा. परमेश्वरा चुकाबुला झाल्या असन ह्या पंधरा दिवसात भगवंता माझ्या हातानं मी सुद्धा ह्या बैठकीत येत नव्हती, मला बैठकीची खूप गोडी होती.
हॅलो हॅलो
ह्या कोरोनापासून मला ह्या बैठकीची धून कमी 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 होत गेली. परमेश्वरा सुधाकर बा जेव्हा नेहमी येते, मामी तू येत नाही बैठकीत, तुझ्या घरूनच हे बैठक मी ना चालू केली होती. परमेश्वरा म्हटलं माझ्या मन ह्या बैठकीत लागू द्या आणि मला न कडक चुका होते, माझ्यासोबत कोणी नसलं तर माझे पतिदेव मला आणून मागत जाईल. खरं मला तीन बैठक अटेंड केला परमेश्वरा. मला या बैठकीत येतो खूप आनंद मिळतो ना, आधी पण मिळत होतं परमेश्वरा. आता माझ्या मुलगा परमेश्वरा एक्झाम चालू होईन परमेश्वरा, पोलिसाची दोन भरत्या त्याच्या दोन दोन मार्कांना राहिल्या परमेश्वरा. आता तरी त्याच्या पाठीशी उभे राहून त्याच्या ध्यानात बसून त्याचे फिजिकल काढून द्यायच्या परमेश्वरा आणि त्याला परमेश्वरा आता लावू लागू द्यायच्या परमेश्वरा. एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला परमेश्वरा.
मी काही बोलण्यात चालण्यात चुकली असून, चार तत्व तीन शब्द पाच मिनिट बोलण्यात चुकली असून परमेश्वरा मला क्षमा करती. महंतेगी बाबा जुमदेवजी क्षमा करती, वाराणसी आई क्षमा करती, बैठकीचे अध्यक्ष क्षमा करती, सेवक सेवकिनी बालगोपाल सर्वांना क्षमा करती. सर्वांना माझ्या नमस्कार.